तुळरास. सप्ताहाच्या सुरुवातीला वैद्यकीय क्षेत्राशी संबंधितांना व वकिलांना हा काळ उत्तम असणार आहे. मात्र या दरम्यान आपले आरोग्य सांभाळा. कर्मचाऱ्यांचे सहकार्य मिळणार नाही. हितशत्रूंवर योग्य लक्ष ठेवा. त्यांच्या प्रत्येक कृतीवर लक्ष ठेवून त्याचा योग्य तो अर्थ काढा. शारीरिक सौख्यासाठी योग्य आहार व नियमित व्यायाम करायला हवा याची जाणीव होईल. सप्ताहाच्या मध्यात संमिश्र काळ असणार आहे. कौटुंबिक जीवनात विसंवाद संभवेल, तेव्हा वादविवादापासून शक्यतो दूर राहा. रागावर नियंत्रण ठेवा. डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा, म्हणजेच वितंडवाद होणार नाहीत. विद्यार्थ्यांनी अति आत्मविश्वासापासून दूर राहा. अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. सप्ताहाच्या अखेरीस जोखीम असलेली कामे शक्यतो टाळलेली बरी. दैनंदिन कामात अडचणी निर्माण होतील. महत्त्वाची कामे पुढे ढकला. मात्र ज्यांच्या कार्यक्षेत्राचा संबंध विमा, मानसशास्त्र, इतिहास, ज्योतिष.